मान्सून पूर्व पावसाच्या सरी सुरू होताच कल्याणमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली कल्याण मध्ये मंगल राघव नगर परिसरातील चार मजली इमारतीमधील दुसऱ्या मजल्याचा स्लॅब तळमजल्यापर्यंत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली दुर्घटना घडलेल्या इमारतीचे नाव सप्तशृंगी असं आहे बचाव पथकाने चार ते पाच जणांना वाचवले आहे ते सर्वजण जखमी झाले एक वृद्ध महिला आणि अडीच वर्षाची चिमुकली इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील तळमजल्यावर अडकल्याची शक्यता आहे इमारतीचा स्लॅब कोसळल्याची माहिती मिळताच स्थानिकांनी तत्काळ अग्निशमन दल दल आणि आणि बचाव कळवले या घटनेची माहिती पथक अग्निशमन घटनास्थळी दाखल कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले ही घटना नेमकी का घडली सप्तशृंगी इमारतीचा दुसरा मजल्याचा स्लॅब अचानक का कोसळला याबाबत तपास करण्यात येत आहे घटनास्थळावर पोलिसही दाखल झाले आहेत पोलिसांकडून गर्दीवर नियंत्रण मिळवण्यात येत आहे सध्या सप्तशृंगी इमारतीमध्ये बचाव कार्य सुरू आहे स्लॅबच्या मलब्याखाली कुणी अडकले आहे का याचा शोध घेतला जातोय